लहानपणापासून ज्यांनी प्रयत्नांची उपासना केली ते मोठेपणी फार मोठी माणसे झाली. विद्यार्थ्यांनी वाचन, मनन आणि चिंतन करावे, मोठी स्वप्ने पाहावीत आणि ती पूर्ण करण्यासाठी जीवाचं रान करावं. छोट्या मोठ्या स्पर्धांमध्ये उत्तम कामगिरी करण्यासाठी विद्यार्थ्यांनी रात्रंदिवस प्रयत्नांची पराकाष्ठा करावी. क्रीडा प्रकारांमध्ये जो नैपुण्य दाखवतो, यशस्वी होतो, तो जीवनामध्येही यशस्वी होतो. शिक्षकांच्या संस्कारातून विद्यार्थीरूपी कमळे फुलावीत आणि त्यांचा सुगंध सर्व दूर पसरावा, असे गौरवोद्गार सह्याद्री आदिवासी विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवव्याख्याते गुलाबराव वळसे पाटील यांनी काढले. यशवंतराव चव्हाण कला क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव आमोंडी केंद्रस्तरीय स्पर्धा लाल बहादूर शास्त्री विद्यालय आमोंडी येथे संपन्न झाल्या. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमोंडी गावचे उपसरपंच दानशूर व्यक्तिमत्व सन्माननीय धनंजय फलके यांनी भूषवलं. याप्रसंगी पंचायत समिती आंबेगावच्या आमोंडी बीटच्या विस्तार अधिकारी कल्पना टाकळकर मॅडम, केंद्र प्रमुख सुनील कुऱ्हाडे सर, सह्याद्री आदिवासी संस्था अनाथ निराधार बालगृह संगोपन केंद्राचे सचिव विलास पंधारे सर, त्याचबरोबर पत्रकार मोहसिन काठेवाडी, पत्रकार आयुबभाई शेख, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष योगेश बिबवे, माजी अध्यक्ष जनार्दन फलके, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष अशोक फलके, नवनाथ फलके, संतोष फलके, मच्छिंद्र फलके, प्रकाश फलके, राम फलके, केतन दरेकर, कमल दरेकर, मंदा फलके, पोलीस पाटील मेघा खरात, त्याचबरोबर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक DB Indore sir, Sanjay Phalke sir, Pandharinath Borade, मुख्याध्यापिका वैशाली भोंडवे, आमोंडी केंद्रातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेतील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना मातोश्री सखुबाई यशवंत फलके फाउंडेशन आमोंडी व धनंजय यशवंत फलके उपसरपंच आमोंडी यांच्या वतीनं प्रशस्तीपत्रक आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. तसेच माजी विद्यार्थी संघ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमोंडी आणि आमोंडी ग्रामस्थांच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांसाठी रुचकर भोजनाची व्यवस्थाही करण्यात आली. स्पर्धेचं नियोजन मुख्याध्यापिका वैशाली भोंडवे, पदवीधर शिक्षक सुनील पाटील, आशा पाटील, अलका उंडे, विजय पवार, नितीन बारवे, संतोष गवारी, राजाराम काथेर, ज्योती येवले, नितीन कडुसकर, चेतन सोमवंशी, प्रियंका गाडेकर, विकास थोरात, वैशाली थोरात, नितीन बांगर यांनी केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक केंद्रप्रमुख सुनील कुऱ्हाडे साहेब, अनुमोदन राजेंद्र काथेर, त्याचबरोबर सूत्रसंचालन सुनील पाटील आणि आभार अलका उंडे यांनी मानले. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, आमोंडी.
चंद्रमेजा लांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतो. चंद्रासारखे शीतल आहात परंतु कलंकित नाही, सूर्यासारखे तेजस्वी परंतु तापदायक नाही. बाळांनो, तुम्हा सगळ्यांना आता ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उन्हात बसावं लागतंय. मला वाटतंय की तुम्हाला कदाचित त्रास जास्त होईल म्हणून मी जास्त बोलणार नाही, पण जे बोलणार आहे ते अत्यंत महत्त्वाचं तुमच्यापुढे मी सांगणार आहे. प्रयत्न दैवाची उपासना करून परमेश्वराच्या पायापर्यंत नाही तर अंतःकरणापर्यंत पोहोचणारे साधक या जगाच्या पाठीवर अनेक झाले. निळ्या नितळ नजरेचा, अपराजित मनाचा, निर्भय निराभिमानी परंतु उन्नत माथ्याचा, माझ्या जीवनकोशामध्ये अशक्य नावाचा शब्द नाही असं म्हणणारा, सेनेमध्ये भरती झाला आणि सेनापतीचा सम्राट झाला, त्या नेपोलियनचा इतिहास तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. आज या केंद्रामध्ये आपण सर्वजण स्पर्धेसाठी आलात. या स्पर्धेमध्ये तुम्हाला भाग प्रत्येकालाच घ्यायचा आहे आणि या दृष्टिकोनातून मला तुम्हाला सांगायचं आहे, कला म्हणजे आकाशामध्ये असणारी एक प्रलय चपला आहे, तिला आपल्या मुठीत सामावून धरणारा एखादा दुसराच असू शकतो. कला ही स्वभावतः सती असते, पवित्र असते, ओजस्विनी असते, तेजस्विनी असते, पण काही झालं तरी तिचं मन हे श्रीमन असतं. कीर्तीच्या कांचन मृगाचा तिला मोह पडतोच पडतो. या मोहापायी अनेक कर्तबगार कलावंत आपल्या पवित्र आश्रमाचं रूपांतर कलकारखान्यामध्ये करतात, बाजारपेठामध्ये करतात, परंतु अंतर्मुख कलेची समाधी ज्यांना लागते ना ते फार मोठे होतात. बाळांनो, आज तुम्ही छोटे आहात आणि अशा एका सुंदरशा वातावरण आमुंडी नावाच्या गावामध्ये तुम्ही या ठिकाणी शाळा शिकताय. या ठिकाणी असणारे या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आमुंडीचे सरपंच आहेत, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या निमित्तानं केंद्र प्रमुख आहेत, मुख्याध्यापक आहेत. ही सगळीच मान्यवर मंडळी वर बसलेली आहे, ती सगळीच माझ्या जवळची आहेत. विशेषतः माझ्या संस्थेचे सचिव आदरणीय पंधारे सर देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. भोंडवे सरांची पत्नी या ठिकाणी खास आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या निमित्तानं विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी असणारी सर्वच मंडळी उपस्थित आहे. चंद्रमेज पत्रकार देखील आहेत. चंद्रमेजे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतो. अशा प्रकारची सर्वच मंडळी माझ्या पुढे बसली आहेत. एकदाची शांत बसून घ्या बरं बाळांनो. अगदी मी पाना ओठातून नाही तर अंतःकरणाच्या देठातून मी बोलणार आहे. ओठातून निघणाऱ्या शब्दांना अंतःकरणाचा पाठिंबा नसेल तर त्या शब्दांची किंमत वाऱ्याच्या लहरीपेक्षा अधिक नाही, याचं भान ठेवून मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. या समाजामध्ये ज्यांनी प्रयत्नानं फार मोठा इतिहास निर्माण केला अशा प्रकारची अनेक माणसं आहे. ज्या विषयावर मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाषण करीत आलो ते सर्व शिवराय तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहेत. छत्रपती शिवाजी राजा म्हणजे एक महान अशा प्रकारचे व्यक्तिमत्व. जगाच्या पाठीवर अशा प्रकारचा राजा दुसरा झाला नाही. एक अष्टपैलू अष्टावधानी आदर्श राज्यकर्ता थोर सेनानी, प्रजाहित दक्ष धर्माभिमानी, परधर्म सहिष्णू चारित्र्य संपन्न आणि दूरदृष्टीचा जाणता राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. अत्याचारी माणसाच्या हाताचा पायाचा पाडलेला तुकडा म्हणजे 100 नाही तर हजारो निष्ठावंतांना जन्म देण्याचं काम या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ज्या राजा शिवछत्रपतींनी वयाच्या 17व्या वर्षीपासून सुरुवात केली.
त्या राजे शिवछत्रपतीचा इतिहास तुम्ही आम्ही मात्र विसरू शकत नाही. अत्याचारी माणसाच्या शरीरातून सांडलेल्या रक्ताच्या थेंबा थेंबातून स्वराज्याच्या व्यवस्थेची ज्ञानेश्वरी बांधण्याचं काम राजा शिवछत्रपतीनं केलं. आणि म्हणून माझ्या दृष्टिकोनातून या जगामध्ये असणारा सर्वात श्रेष्ठ अशा प्रकारचा राजा कोण असेल तर तो राजा म्हणजे शिवछत्रपती आहे. त्या राजा शिवछत्रपतीचा इतिहास आपण डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. बाबांनो, तुमच्या पुढे बोलताना एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. लहानपणापासून ज्यानं प्रयत्नाची उपासना केली ती माणसं फार मोठी होतात. मी लहानपणी असताना नेहमी पोथी वाचायचा. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी जायचा. हरिविजय मांडव, हरिविजय, रामविजय, त्याचप्रमाणे कृष्णविजय ह्या सगळ्या ग्रंथांचं पारायण मी त्या काली करायचा. ग्रंथामध्ये असणारे अवघड सामाजिक मोठे मोठे जे शब्द असायचा ना, ते प्रतिशब्द मी लिहून घ्यायचा. त्याचप्रमाणे जवळजवळ एक वही करून त्याच्यामध्ये हजारो सुविचार लिहून ठेवलेले होते. माझ्या जीवनाच्या वाटचालीमध्ये ह्या सगळ्या साहित्याचा मला फार उपयोग पडला. वाचन, मनन, चिंतन हे माझ्या जीवनातला तर फार अक्षरशः मित्र होता. आणि अशा कालखंडावून करत असताना एका शेतकऱ्याच्या पोटी ज्याचा जन्म झाला तो मी मुंबई शहरामध्ये असणाऱ्या 10-9 लाखामध्ये असणाऱ्या गर्दीमध्ये एकटा त्या ठिकाणचा वक्ता म्हणून बोललेलो आहे. अनेक लोकांनी मला डोक्यावर घेतलेलं आहे. हे मला कौतुकानं सांगायचं नाही, तर ती माझी साधना आहे. हे माझ्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुम्ही विद्यार्थ्यांना देखील आज या ठिकाणी छोट्या छोट्या ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धेमध्ये देखील नंबर मिळवण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करायला पाहिजे. घरीसुद्धा त्याचा सराव करायला पाहिजे. क्रीडेमध्ये जो पहिला येतो ना, तो आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं जीवनामध्ये देखील यशस्वी होऊ शकतो. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही देखील अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे. आमोंडी नावाचं गाव अत्यंत देखणं आणि सुंदर, हिरवी हिरवी हिरवाळी डोंगर पायथ्याला जिथं पसरलेलं आहे. वसंताची वासंती वसुंधरा भृंगवृंदांना कविता संवेदना जेथे देते आहे, अशा सुंदरशा गावामध्ये मी आज 15 वर्षानंतर आलेलो आहे. काळे सरांच्या कालखंडामध्ये एकदा दोनदा आलो होतो. आज 15 वर्षानंतर या गावाचं दर्शन झालं, परंतु अत्यंत मोठं परिवर्तन झालं. निळ्या आकाशामध्ये जोपर्यंत चांदणे आहेत तोपर्यंत गळून पडतात आणि गळून पडल्यानंतर दगडी होतात. हिरवी झाडावरची पानं नाचतात, डोलतात, कवीच्या मनामध्ये कविता जागवतात. ती झाडाची पानं खाली आल्यानंतर पाला पाचोळा होतो. एकीच्या बंधनामध्ये जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंत नवनिर्मितीचं काम करीत असतो. गाव जोपर्यंत एकत्र आहे, समाज जोपर्यंत एकत्र आहे, तोपर्यंत या गावाचं रामराज्य होण्यासाठी उशीर लागत नाही. मुंबईला राहणारी इथली बरीचशी मंडळी आहेत. 9 लाख विजेची दीप पाहत असताना देखील गावाच्या विकासाची फुलवात विझू नये म्हणून सातत्यानं प्रयत्न करतात. इमारतींचा थाटमाट आणि सागराची लाट मुंबई नगरीमध्ये पाहतात, परंतु या ठिकाणी गावाचा एकीचा घाट भंग पाहू नये म्हणून सातत्यानं जे प्रयत्न करतात, असे प्रकारच्या आमुंडीचे लोक मला माहीत आहेत. या ठिकाणी गावचे सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, फलकेचे आहेत, अनेक लोक माझ्या जवळचे आहेत. ह्या सर्व माणसांचा माझा परिचय आहे. आणि म्हणून तुम्हा बाबांना, मित्रांना सांगतो, छोट्या छोट्या मुलांना सांगतो, अशा सुंदर अशा प्रकार.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.